इंडिगोची विमानसेवा अजूनही विस्कळीतच. 300 पेक्षा जास्त देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय विमानांची उड्डाणं रद्द. सलग तिसऱ्या दिवशी हजारो प्रवाशांना मनस्ताप. विमानसेवा पूर्ववत करण्यासाठी सरकारचे युद्धपातळीवर प्रयत्न सुरू. येत्या 3 दिवसात विमानसेवा पूर्ववत होईल. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची माहिती. वरळीमध्ये भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जोरदार राडा. सेंट रेगिस हॉटेलमध्ये कामगार युनियनवरनं वाद. शिवसैनिकांकडनं घोषणाबाजी. भाजपचा फलक तोडला तर हॉटेलमध्ये राडा करणं योग्य नाही, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. रवींद्र चव्हाण एकनाथ शिंदेमधील वादावर पडदा. शिंदे फडणवीसांसोबत चर्चा झाली, अधिक विषय वाढवू नये असं ठरलं, रवींद्र चव्हाणांची माहिती. तर उशिरा का होईना चव्हाणांनी चांगला निर्णय घेतला, शिरसाटांचा टोला. संभाजीनगरमधल्या शासकीय कार्यक्रमांकडे शिवसेनेच्या लोकप्रतिनिधींची पाठ. पालकमंत्री संजय शिरसाटांसह पाचही आमदार अनुपस्थित. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम असल्यामुळे चर्चा. महायुती सरकारची वर्षपूर्ती. सरकारच्या कामगिरीवर 53% नागरिक समाधानी. पुढारी आणि व्हीएमआरच्या सर्वेतला निष्कर्ष. महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना पसंती. पुढारी आणि व्हीएमआरचा सर्वे. फडणवीसांना 40% नागरिकांचा पाठिंबा तर एकनाथ शिंदेंना 18% जनतेचा पाठिंबा. महायुती सरकारच्या नाकर्तेपणाची वर्षपूर्ती. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांचा टोला. ज्यांना परीक्षाच दिली नाही त्यांना कसले गुण द्यायचे, वडेट्टीवारांची टीका. नगरपरिषदा आणि नगरपंचायतींची मतमोजणी 21 डिसेंबरलाच होणार. नागपूर खंडपीठाचा निर्णय सुप्रीम कोर्टाकडनं कायम. वृक्षतोडी विरोधामध्ये नाशिकच्या शिंदेंच्या शिवसेनेचे तपोवनामध्ये आंदोलन. महायुतीमधील मित्रपक्ष असणाऱ्या शिंदेंची शिवसेना तपोवन वाचवण्यासाठी मैदानात. तपोवनातली झाडं तोडून होणाऱ्या प्रदर्शन केंद्राच्या निविदा प्रक्रियेला अखेर स्थगिती. मंत्री गिरीश महाजनांची माहिती. पर्यावरण प्रेमींच्या विरोधानंतर निर्णय. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी पार्थ पवारांचा मामे भाऊ दिग्विजय पाटीलला नोटीस. आर्थिक गुन्हे शाखेकडनं दिग्विजय पाटीलची 8 डिसेंबरला पुन्हा चौकशी.